Preview.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sulakshmi novelty, novelty cosmetic and imitation jewellery, wholesale व रिटेलर्स. संपर्क संदीप फलके, अठ्ठ्याण्णव बावीस ब्याण्णव अकरा अडोतीस.
नमस्कार, bulettin thirteen न्यूजवर अशी एक वेगळी बातमी पाहत आहोत जी आपल्याला समाजामध्ये अतिशय महत्त्वाची वाटते. दीपकरावांची अशी ही सामाजिक बांधिलकी. दीपक विधाते हे येवल्यातील सामाजिक कामात अग्रगण्य असल्याने सर्व परिचित असे नाव आहे. येवल्या तालुक्यासह शहरात अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या कामासाठी ते सढळ हाताने मदत करीत असतात. येवल्यातील हॉटेल उद्योजक दीपक प्रभाकर विधाते, अंबिका हॉटेलचे संचालक यांचा मुलगा चिरंजीव करण विधाते तसेच निफाडचे गुलाबराव मोतीराम टकले यांची सुकन्या ची सौका ऋतिका टकले यांचे शिर्डी येथे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नुकतेच थाटामाटात लग्न झाले. परंतु एवढ्या धावपळीच्या गडबडीमध्ये देखील या दोन्ही परिवारांनी सामाजिक बांधिलकी जपली. दीपकरावच्या ज्या आई काकड आरतीला जातात त्या मंदिरात काकड आरती महिला मंडळाला देखील आर्थिक मदत केली. दरम्यान अनाथ निराधार बालकांचे संगोपन केंद्र अर्थात बालगृह या संस्थेला दोन्ही परिवारांनी आर्थिक मदत करून खारीचा वाटा उचलला आहे. तसेच समाजात नवीन पायंडा पाडत लग्नाच्या दरम्यान वधूवरांवर टाकण्यासाठी तांदळाचा देखील त्यांनी सदुपयोग करून त्या जागी फुलांची अक्षदा वाटल्या व सदर शंभर किलो तांदूळ घेऊन गरिबांना वाटण्यात आला. लग्न समारंभ चालू असतानाच या परिवाराने मंचर येथील भीमाशंकर रोडवरील घोडेगावजवळ पाटसटिका येथील अनाथ निराधार बालकांचे संगोपन केंद्राचे संस्था व्यवस्थापक विलास पंदारे व वैशाली पंदारे यांच्याकडे आर्थिक रकमेचा चेक सुपूर्द केला. या संस्थेला आर्थिक मदतीसाठी मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट पंचावन्न सत्तेचाळीस सेहेचाळीस या नंबरवर संपर्क करण्याची विनंती संस्था अध्यक्षांनी केली आहे. bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, शिर्डी.